या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सोलापूर मनपा निवडणूक 2005 निवडणूक तयारीला वेग. आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांची नॉर्थकोट प्रशाला येथे पाहणी. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय, आचारसंहिता कक्ष, मीडिया कक्ष व EVM सुरक्षेचा सखोल आढावा, तातडीच्या सुधारणा करण्याचे निर्देश. सोलापूर. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 पारदर्शक, सुरक्षित व सुरळीतपणे पार पाडण्यासाठी महानगरपालिकेकडून निवडणूक तयारीला वेग आला असून आज आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शहरातील नॉर्थकोट प्रशाला येथे उभारण्यात येणाऱ्या विविध निवडणूक कार्यालयांची सखोल पाहणी केली. या पाहणी दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी 1 ते 8 यांच्या कार्यालयांची प्रत्यक्ष तपासणी करताना योग्य जागेची निवड, वीज पुरवठा, बैठक व्यवस्था, महत्त्वाचे दस्तऐवज सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतंत्र कक्ष, IT सुविधा, सुरक्षा व वाहतूक व्यवस्थेचा आयुक्तांनी बारकाईने आढावा घेतला. निर्णय अधिकाऱ्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आवश्यक त्या सुधारणा तातडीने करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या.
आणि जयरामअण्णा सोमचू मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित या दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना पहिल्यांदा मी दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
CCTV coverage, police बंदोबस्त, नियंत्रण कक्ष, प्रवेश व निर्गम मार्ग, अग्निशमन उपकरणे तसेच 24 तास सुरक्षा व्यवस्थेची सखोल तपासणी करण्यात आली.
या दिवाळीत आपल्या सर्वांची भरभराटी व्हावी, सुख, समाधान, शांती घेऊन येणारा हा सण राहावा यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
सुरक्षितता हे सर्वोच्च प्राधान्य असल्याचे स्पष्ट करत आयुक्तांनी आवश्यक निर्देश दिले. तसेच उमेदवार प्रतिनिधींसाठी स्वतंत्र जागा, मीडिया गॅलरी, IT कक्ष, प्रिंटर, वायफाय सुविधा, आपत्कालीन व्यवस्था, पार्किंग आदी बाबींचेही नियोजन तपासण्यात आले.
खरं तर गेल्या 3-3.5 तासांपासून आपण सगळे मंत्रमुग्ध होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतोय.
मतमोजणी प्रक्रियेदरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी व्यवस्थापन अधिक काटेकोर करण्याच्या सूचना डॉक्टर ओम्बासे यांनी दिल्या.
अवीट गोडीची ही गाणी तितक्याच मधुर आवाजामध्ये आपल्यासमोर सादर केली.
नॉर्थकोट प्रशाला परिसरात मार्गदर्शक फलक, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, प्रकाश व्यवस्था, जनरेटर व इंटरनेट सुविधांचा देखील सविस्तर आढावा घेण्यात आला.
आपलं भाग्य आहे खरं तर. जयराम अण्णांचे मी मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो. नेहमीच मी म्हणतो की शहरामध्ये अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं अनेक ठिकाणी होतं, परंतु कष्टकरी कामगार वर्गासाठी या श्रमजीवी वर्गामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं धाडस करणं, कारण या कार्यक्रमाला प्रतिसाद कसा लाभेल आणि त्यातून पहाटेची वेळ, पण याची चिंता न करता कार्यक्रमाची सुरुवात केली आणि 5 वर्षापासून हे शिवधनुष्य त्यांनी पेललेलं आहे.
या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, ओमप्रकाश वाघमारे, प्रदीप निकते, संदीप भोसले, कामगार कल्याण अधिकारी अजितकुमार खानसोळे यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. सर्व विभागांनी परस्पर समन्वय ठेवून निवडणूक तयारी अधिक सक्षम करावी असे निर्देश आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी यावेळी दिले.
मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि या त्यांच्या कार्यक्रमाची रंगत वाढते, त्याचा दर्जा वाढतोय. संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्याला कदाचित काही लोकांना माहीत असेल नसेल, संपूर्ण महाराष्ट्राला.